नमस्कार, आपण पाहतात बहुजन महाराष्ट्र न्यूज. दिग्गजांच्या हस्ते लातूर येथील डॉक्टर प्रमोद घुगे यांच्या आयकॉन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे उद्घाटन. लातूर येथील पहिल्या किडनी प्रत्यारोपण सेंटरचे तथा आयकॉन स्पेशालिटी हॉस्पिटलचे समाजातील सर्वच उच्च स्तरातील नामांकिताच्या हस्ते उद्घाटन पार पडले. एकाच छताखाली सर्व सुविधा उपलब्ध होणार असलेल्या या भव्य दिव्य हॉस्पिटलचे उद्घाटन अगदी थाटामाटात संपन्न झाले. उद्घाटन समारंभ दरम्यान विविध रंगतदार कार्यक्रमासह स्नेहभोजनाच्या दर्जेदार मेजवानीसह कार्यक्रमाचे आयोजन आयोजन करण्यात आले. या दैदिप्यमान सोहळ्याचे उद्घाटन केंद्रीय अर्थ राज्यमंत्री माननीय डॉक्टर श्री भागवतरावजी कराड यांच्या हस्ते करण्यात आले असून अध्यक्ष म्हणून लातूर येथील सहकार महर्षी तथा माजी राज्यमंत्री दिलीपराव देशमुख उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणून मराठी चित्रपट सृष्टीतील लोकप्रिय प्रसिद्ध अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्यासह सुधीरजी निकम हे लाभले होते. शिवाय प्रमुख उपस्थिती उमरगा येथील ज्ञानराज चौगुले किडनी प्रत्यारोपण अखिल भारतीय संशोधन केंद्राचे सर्वेसर्वा डॉक्टर विवेक कुटे, अहमदाबाद I आयकर आयुक्त पुणे मुकुंद चाटे यांच्यासह माजी खासदार सुनील गायकवाड, माजी आमदार गोविंद केंद्रे, त्र्यंबकांना भिसे, नारायणराव आबा पाटील, प्रख्यात प्लास्टिक सर्जन विठ्ठलजी रहाणे, हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा प्र- प्रख्यात सामाजिक वक्ते दादासाहेब मुंडे, I M S doctor संघटनेचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष डॉक्टर भराटे, डॉक्टर जटाळ, डॉक्टर किन्नीकर, डॉक्टर अंबाजोगाई I am एसचे अध्यक्ष नवनाथरावजी घुगे, डॉक्टर विनायकजी शिरसाट, डॉक्टर सतीशजी गुटे यांच्यासह अनेक डॉक्टर, पत्रकार, उद्योजक, सामाजिक, राजकीय पदाधिकारी मंडळी उपस्थित होती. या अनोख्या अशा भव्य दिव्य उद्घाटन सोहळ्यात लातूर भोवतालच्या पंचक्रोशीतून मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. आयकॉनचे संचालक दाम्पत्य डॉक्टर प्रमोद घुगे व डॉक्टर सौ प्रतिभा प्रमोद घुगे यांच्यासह ज्येष्ठ बंधू विनोद घुगे, सौ वैशाली घुगे, आई श्रीमती अनुसया घुगे, डॉक्टर महेंद्र केंद्रे व संपूर्ण घुगे परिवार उपस्थित होता. कार्यक्रमा अगोदर मराठवाड्यातील प्रसिद्ध गायक स्वररत्न श्री सुभाषरावजी शेप यांच्या बहरदार संगीत रजनीने उपस्थित जनसमुदायाला मंत्रमुग्ध केले गेले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आयकॉन हॉस्पिटलचे प्रशासकीय अधिकारी तथा ज्येष्ठ पत्रकार सुनील सिरसाट, श्री बालाजी सूळ आणि भैरवनाथ कानडे यांनी केले. सोहळे असंख्य झाले, असंख्य होतात आणि होतील, परंतु हा सोहळा मराठवाड्यातील एकमेव भव्य दिव्य संपन्न झाल्याची चर्चा सर्वत्र सुरू असून इतर भव्य सोहळे कदाचित भरपूर झाले असतील, पण एखाद्या तरु- रुग्णालयाचा शुभारंभाचा असा कार्यक्रम आम्ही प्रथमच पाहिला आणि पाहतोय, असे कार्यक्रम संपल्यावर अनेक अनेकांनी कार्यक्रम स्थळीच बोलून दाखवले. डोळ्याचे पारणे फेडणाऱ्या या कार्यक्रमाची मा- महती अगदी कमी वेळात अगदी वेगाने सर्वदूर पसरली आहे. संपादक हनुमंत जोगदंडसह जिल्हा प्रतिनिधी सुनील सिरसाट.